प्रत्येक माणसाला कर्माचा हिशोब हा द्यावाच लागतो. तर मित्रांनो, आजही आपण पाहतो की एखादा करोडपती व्यक्ती, परंतु शेवटी तो भिकारी बनतो. आणि असंही आपण पाहतो की एखादा गरीब असतो, परंतु काही काळानंतर तो करोडपती बनतो. आपल्या जीवनामध्ये अनेक आपण घटना पाहतो की एखादा गरीब व्यक्ती सामान्य, परंतु त्याला सजा भोगावी लागते. असं का बरं घडतं? जर खोल विचार केला तर त्या ठिकाणी कर्म येतं डोळ्यासमोर. मित्रांनो, पूर्वीच्या जीवनामध्ये जे आपण कर्म केले त्या कर्माचा आपल्याला हिशोब ह्या जन्मामध्ये द्यावा लागतो. किंवा असंही म्हटलं तरी चालेल, करावं तसं भरावं. मित्रांनो, पेरलं ना तसंच उगावतं, त्यात काय बदल होत नाही. जे आपण आता काम कर्म करतोय, आणि जर चांगलं कर्म केलं तर चांगलं फळ मिळतं, जर वाईट कर्म केलं तर लक्षात घ्या त्याचा हिशोब असतो, सगळा सगळा हिशोब द्यावा लागतो त्याचा. भगवंत सगळा हिशोब ठेवतो. आणि मित्रांनो, हे कर्म परत कसं माघारी येतं आणि माघारी आल्यानंतर आपल्याला कळत नाही हो. मग आपण देवाला बोलतो, देवाला दोष देतो की देवा माझी काहीच चूक नाही, मला हे का परत फळ असं. आणि मित्रांनो, त्याचसाठी आमचा हा व्हिडिओ आपण पहा. सुंदर अशी गोष्ट ऐकणार आहोत आपण, अतिशय सुंदर, की कर्म कसं माघारी परत येतं. आणि शेवटी कमेंट आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. एक राजा असतो, राज्य त्याचं मोठं असतं. राजा हा फार प्रामाणिक असतो. हा राजा भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणारा राजा असतो. आपल्या प्रजेला मुलाप्रमाणे तो वाढवतो, सांभाळतो. आणि भगवान श्रीकृष्णांचा भक्त असल्यामुळं या राजानं सुंदर असं मंदिर आपल्या महाला शेजारी बांधलं. भव्य असं भगवान श्रीकृष्णांचं मंदिर बांधलं. दगडी बांधकाम सगळं कोरीव. भगवान श्रीकृष्णांची भव्य अशी मूर्ती कोरीव एकदम, प्राणप्रतिष्ठा केली. आणि या मंदिरामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या सेवेसाठी या राजाने एक ब्राह्मण ठेवला की दररोज देवाची पूजा ही विधिवत झाली पाहिजे म्हणून. आणि खरंच हा जो ब्राह्मण होता तो भगवंताची सेवा अगदी मनापासून करत होता. लवकर याचा पाठीच आणि देवाची सेवा करायचा. वर्षामागून वर्ष निघून चालली होती आणि काही वर्षानंतर या राजाला पुत्रप्राप्ती झाली. सुंदर असा एक राजाला मुलगा झाला, अतिशय सुंदर. हळूहळू मुलगा निसर्ग नियमानं मोठा झाला, लग्नायोग्य झाला. राजानं आपल्याच राज्यामध्ये सुंदर अशी एक राजकुमारी पाहिली आणि आपल्या मुलाचा विवाह त्या ठिकाणी लावला. मोठा विवाह केला राजा. लग्नाची पहिलीच रात्र होती. राजाचा मुलगा महालामध्ये शांत झोपलेला होता.
आणि त्याची पत्नी म्हणजेच राजाची सून सुद्धा होती त्या ठिकाणी. दोघंही म्हणजे पाटीची वेळ झाली होती. राजाच्या सुनेला जाग आली अचानक, 3:30ची वेळ. ती उठली, आपल्या पतीजवळ गेली आणि तिची नजर गेली एका तलवारीवरती. रत्नजडीत अशी तलवार की त्याचा प्रकाश सगळीकडे पडत होता. चक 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 रत्न होती सगळी. तिने पाहिलं हातात उचलून ही तलवार कशी. तलवार तिने हातात घेतली. तिला एवढी धार होती की बोट ठेवलं तर बोट कापल अशी धार होती. तिच्या मनामध्ये विचार आला, ही तलवार फिरवून तर कशी पाहावी. आणि अचानक गरकन त्या राजाच्या सुनेनं तलवार फिरवली आणि राजाच्या सुनेच्या हातून ती तलवार निसटली आणि त्या राजकुमाराच्या मानेवरती पडली. झटकन त्या राजकुमाराची मान कापली गेली हो. रक्त वाहू लागलं. परंतु राजाच्या सुनेच्या मनामध्ये विचार आला की आपण जर राजकुमाराला मारलंय आपल्या पतीला हे कळलं तर राजा आपल्याला जीवन ठेवणार नाही सासरा. तिने विचार केला, सांगायचंच नाही, गप्प बसायचं, कुणी केलं हे माहीत नाही, सांगायचं नाही. आणि जसाच दिवस उगवला की राजाच्या सुनेनं मोठ्यानं ओरडाय चालू केलं. महालातली सगळी नोकर चाकर सगळी जमा झाली. स्वतः राजा त्या ठिकाणी आला. राजाची पत्नी आली आणि टाहू पडून रडू लागली. राजा सुनेला विचारू लागला, कोणी मारलं का, तू पाहिलं का? शिपायांना सांगितलं ताटकाळ भागा सगळीकडं. राजाच्या सुनेनं सांगितलं, या ठिकाणी आलेला एक व्यक्ती पाहिला, त्यानं मारलं हेही पाहिलं, परंतु त्याचा चेहरा पाहिला नाही. परंतु ही व्यक्ती मंदिरात आत गेलेली मी पाहिली. राजानं तात्काळ शिपायांना पाठवलं, मंदिरामध्ये कोण गेले ती पहा. आणि त्या मंदिरामध्ये मंदिराचा पुजारी प्रामाणिकपणे भक्ती करत होता मंदिरात जाऊन. शिपायांनी तात्काळ त्या पुजाऱ्याला दरबारात हाजीर केलं आणि विचारलं की तू का मारलं राजकुमाराला? मंदिरातला पुजारी तो होता ना, फार प्रामाणिक होता हो. तो राजाला विनवणी करून सांगत होता, हे राजन, कित्येक वर्ष तुम्ही मला पाहताय, मी भगवान श्रीकृष्णांची प्रामाणिकपणे सेवा करतोय आणि तुमचं मी मीठ खाल्लंय, खाल्ल्या मिठाला जागणारा मी ब्राह्मण आहे आणि हा ब्राह्मण या ठिकाणी एका राजपुत्राचा खून का बरं करेल? हे राजन, मी खून नाही केलेला, माझ्यावर दया करा, विश्वास ठेवा, विनवणी करत होता. परंतु सगळी लोक त्या ठिकाणी दरबारातली म्हणू लागली की ह्या ब्राह्मणानेच मारला असेल, कारण राजकुमारी खोटी बोलू शकत नाही. राजाने विश्वास ठेवला आणि या ब्राह्मणाला बंदी बनवलो. सगळेजण म्हणू लागले दरबारातली लोक की या ब्राह्मणाला मृत्यूदंडाची शिक्षा द्या. परंतु अंतर जे मन होतं राजाचं, ते अंतर्मन राजाचं म्हणत होतं की हा ब्राह्मण निर्दोषी, यानं माझ्या मुलाला मारलं नाही. सगळी लोक म्हणत होती की याच ब्राह्मणाने मारला असावं. राजाला ऐकावं लागलं. राजा त्या ठिकाणी ब्राह्मणाला म्हणला, तू माझ्या मुलाला मारलंस, तुला मृत्यूदंडाची शिक्षा देणार नाही, तू ब्राह्मण आहेस. परंतु ज्या हातामध्ये तलवार घेऊन तू माझ्या मुलाला मारलंस ते हात तुझे कलम केले जातील. राजानं आदेश दिला आणि शिपायांनी त्या ब्राह्मणाचे एक हात तोडला.
रक्तबंबाळ झाला तो ब्राह्मण. पाणी तर डोळ्यातून वाहत होतं, रडत होता, आक्रोश करत होता. राजाला शाप दिला त्या ठिकाणी ब्राह्मणाने की हे राजन, तू चुकीचं केलंय, निर्दोष ब्राह्मणाचा हात तोडलंस, तुला न्याय देता आला नाही राजा, मी तुझ्या दरबारातून निघून जातो, तुझं राज्य सोडून जातो, आता मी परत कधी येणार नाही. आणि हा ब्राह्मण या राज्यातून बाहेर पडला, रडत रडत बाहेर पडला. परंतु ब्राह्मणाच्या मनामध्ये एक विचार होता की मी निर्दोष आहे, भगवान श्रीकृष्णांची सेवा करतोय, परंतु ही मला असली कसली सजा, एक हात माझे तोडले काही न करताना, खुनाचा आरोप, हे असं कसं? मी हे सगळं जाणण्यासाठी या ब्राह्मणाच्या मनामध्ये एक विचार होता की काशीला फार मोठा पंडित आहे, एक ज्योतिषशास्त्र सांगणारा, की भूतकाळातलं सगळं सांगतोय आणि भविष्य सांगतोय, मग त्या ब्राह्मणाला मी जाऊन भेटील. मग हा जो ब्राह्मण आहे ना तो काशीला निघाला. बघा, चालत चालत जाऊन काशीला पोचला आणि त्या ज्योतिषाच्या घरी जो भूतकाळ सांगतो आणि भविष्य सांगतोय. आता घरी गेलं आणि पाहिलं तर त्या ज्योतिषाची बायको ज्योतिषाला शिव्या देत होती, बाहेर कुठं गेलाय म्हणून. आता ह्याच्या मनात आलं की मी तर भविष्य विचारायला आलोय आणि ह्याचीच बायको ह्याला शिव्या देती, मग हा कसा काय भविष्य सांगायचा? परंतु तरी सुद्धा पर्याय काहीच नव्हता. ब्राह्मण घराच्या बाहेर बसून राहिला ज्योतिषाच्या. थोड्याच वेळामध्ये ज्योतिष सांगणारे काका त्या ठिकाणी आले. ब्राह्मणाला पाहिलं आणि ब्राह्मण देवताला नमस्कार केला. म्हणजे ब्राह्मण देवता काय काम काढलंस? म्हणले आमचा भूतकाळ तुम्ही सांगा. म्हणजे चला घरात आत. आता गेल्यानंतर हे ज्योतिष काका आपल्या आसनावरती बसले. बसल्यानंतर ज्योतिषाने सांगितलं त्या ठिकाणी की हे ब्राह्मण देवता, तुमचा कर्माचा हिशोब आहे. कर्माचा हिशोब ऐकल्यानंतर ब्राह्मण त्या ठिकाणी म्हणाला ज्योतिषाला, ज्योतिष काका माझ्या कर्माचा हिशोब आहे, मला नंतर सांगा, परंतु तुमच्या कर्माचा हिशोब काय आहे की तुमची पत्नी तुम्हाला शिव्या देते, एवढं तुम्ही हुशार पंडित, मग तुमची पत्नी तुम्हाला का शिव्या देते? त्या ज्योतिषाने आपल्या कर्माचा हिशोब सांगायलाच चालू केलं. मित्रांनो ध्यान देऊन ऐका हिशोब, हा कर्माचा हिशोब कसा असतो. ज्योतिष त्या ठिकाणी सांगू लागला की पूर्वजन्मामध्ये मी कावळा होतो न माझी जी आज ही पत्नी आहे ही पूर्वजन्मामध्ये गाढवीन होती. गंगा नदीच्या काठावरती ही चरत होती गाढवीन, आणि या गाढविणीच्या पाठीवरती एक मोठी फोडी आलेली होती की त्या फोडीमध्ये घाण होती, पूस असलेला होता. आणि कावळ्याचं लक्ष केलं की ती फोडी फोडून खावी. कावळा पाठीवरती बसला, जोरजोरानं चोच मारत होता आणि ती फोडी फोडली. त्यावेळी गाढविणीला वेदना होत होत्या आणि गाढवीण पळत होती, परंतु शेवटची चोच जोरात मारली कावळ्यानं त्या फोडीमध्ये, ती चोचच अडकून बसली, हाडाला गेली खाली हो चोच.
चोच काढण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु कावळ्याला काय चोच ती निघाली नाही. आणि इकडं गाढविणीला वेदना होत होत्या. वेदना होताना ही गाढवीण गंगा नदीमध्ये पळाली. आता कावळा पाठीव आणि गाढव जोरात गंगा नदीमध्ये गेलं. गंगा नदीचा प्रवाह जोरात आला, पाणी जोरात आले आणि गाढव आणि कावळा दोघंही वाहून गेले. मृत्यू झाला नदीमध्ये, गंगा नदीमध्ये. परंतु मृत्यू झाल्यानंतर गंगेमध्ये मृत्यू झाला. मग गंगा नदीच्या ताकदीनं हा जो कावळा आहे ना, कावळ्याला ज्योतिषाचा जन्म मिळाला, म्हणजे म्हणजे पंडित मी. आणि जी गाढवीण होती तिला ब्राह्मणीचा जन्म मिळाला आणि ती माझी आज बायको आहे. पहिल्या जन्मामध्ये कावळ्यानं जेवढ्या वेदना दिल्या गाढविणीला, तेवढी गाढवीण म्हणजे आता ही ब्राह्मणी आहे माझी बायको आणि ही मला तेवढ्या वेदना देते. जोपर्यंत ह्या वेदना संपत नाहीत पूर्वीच्या, म्हणजे हे कर्म, तोपर्यंत मला ही शिव्या देत राहणार, त्यामुळे मी शांत आहे म्हणला, मी काही बोलत नाही तिला. हे थोडंच राहिलेलं कर्म आहे, हे संपल्यानंतर आपोआप ही शांत होणार आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर ब्राह्मणाला फार आश्चर्य वाटलं. ब्राह्मण म्हणला, ज्योतिष काका, माझं पहिलं आता तुम्ही कर्म मला सांगा की मी काही न करता माझे एक हात तोडलात बघा राजानं, काहीच नाही. भगवंताची सेवा करत होतो वर्षानुवर्ष मंदिरामध्ये, राजाच्या मंदिरात, भगवान श्रीकृष्णाचं मंदिर, मला हे बघा हात तुटलं की राजाच्या मुलाचा मृत्यू, राजाच्या मुलाला मीच मारलं, याची शिक्षा मला मिळाली. हे का? मी तर राजाच्या मुलाला मारलं नाही, माझं कर्म काय? आणि त्यावेळेला ज्योतिष सांगणारे हे जे पंडित होते, काका होते, हे सांगू लागले की हे ब्राह्मण देवता, ध्यान देऊन ऐका. पूर्वजन्मामध्ये तुम्ही साधू होता, मोठे, जंगलामध्ये घोर अशी तपचारा करत होता. तुमची तपचारा झाली आणि तुम्ही रस्त्यानं चालला होता जंगलातून. समोरून एक गाय पळत आली, जोरात पळत होती आणि या गायीच्या पाठीमागं खाटीक लागला होता. त्या खाटकाच्या हातामध्ये गायीला कापण्यासाठी मोठा सुतूर होता, धारदार. गायीसमोर पळून गेली आणि खाटीक तुमच्याकडे आला आणि खाटकानं तुम्हाला विचारलं की साधू महाराज, इथून एक गाय गेलेली पाहिली का आणि ती कुठल्या दिशेला गेली? साधू महाराज, त्यावेळेला तुम्ही कुठलाही विचार केला नाही आणि या खाटकाला ज्या दिशेनं गाय गेली त्याकडं बोटं दावून दाखवलं की या दिशेनं गाय गेली आणि खाटीक त्या दिशेनं पळाला, गायीला पकडलं आणि गायीला कापून टाकलं हो. परंतु कापता कापता त्या गायीच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि गायीनं त्या ठिकाणी शाप दिला की ज्या साधूनं माझा मार्ग दाखवला त्या साधूला त्या हातांना शिक्षा भोगावीच लागल पुढच्या जन्मामध्ये आणि या खाटकालाही भोगावी लागल. म्हणून त्या ठिकाणी ज्योतिष काका सांगत होते की जी गायी आहे ती राजाची सून आहे आणि जो राजपुत्र आहे तो खाटीक आहे. आणि या गायीनं खाटकाचा बदला घेण्यासाठी त्या ठिकाणी गायीच्या हातून म्हणजेच राजाच्या सुनेच्या हातून ती तलवार राजपुत्राच्या मुंडक्यावरती पडली आणि मुंडकं कापलं गेलं त्या खाटकाचं. म्हणजे म्हणजे दोघांचा कर्माचा हिशोब ह्या ठिकाणी पुरा झाला.
आणि ज्या हातानं तुम्ही गायीचा मार्ग दाखवला होता ती तुमची चूक होती, ते कर्म तुमच्याकडे होतं, म्हणून राजानं तुमचे एक हात कापले. हा कर्माचा हिशोब आहे ब्राह्मण देवता, कर्माचा हिशोब. अक्षरशः ब्राह्मणाच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं आणि भगवंताची तो माफी मागू लागला बघा ब्राह्मण, कारण देवाला दोषी धरत होता की देवा मी काही न करता मला ही शिक्षा मिळाली. देवाची तो माफी मागू लागला, देवा तू कर्माचा हिशोब बरोबर केलास. तर मित्रांनो, देवाचं दुसरं नाव लक्षात ठेवा, न्याय. दुसरं नाव देवाचं न्याय आहे आणि न्याय हा कधीच चुकत नाही, लक्षात ठेवा. कर्म आहे आपलं ते. म्हणून प्रत्येक माणसानं जीवन जगताना प्रत्येक पाऊल हे विचार करून टाकावं, कुणाला कसं बोलावं हे विचार करून बोलावं. कधीही अन्याय दादागिरी करू नका. बलवंत असताल तुम्ही, ताकदवान असताल तर गरिबावरती अन्याय कधी करू नका. संपत्ती तुमच्याकडे असेल, संपत्तीचा वापर गैर करू नका, कुणाचा तळतळाट घेऊ नका. आणि हेच मित्रांनो कर्म आहे, लक्षात घ्या. चांगलं कर्म केलं तर याच ठिकाणी तुमचा हिशोब पुरा होईल, भगवंताच्या पायाशी लीन होताल. परंतु जर वाईट कर्म करत असताल, दुसऱ्याला लुबाडत असताल, फ्रॉड काम करत असताल, आज तुम्ही जीवन सुखी आहे तुमचं, परंतु प्रत्येक कर्माचा हिशोब भगवंत लिहित आहेत आणि तो पुरा करण्यासाठी तुम्हाला परतचा जन्म आहे, लक्षात ठेवा. आता काय वाटणार नाही. पण मित्रांनो, जीवनामध्ये ज्या काही घटना घडतात ते आपलं कर्म समजायचं आणि शांततेनं भगवंताची सेवा करत जीवन जगायचं. सुंदर अशी ही गोष्ट जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. सुंदर सुंदर अशा कहाण्या आणि मंदिराची खरी माहिती. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा, कारण जे हाताने जरी आपण लिहिलं ओम नमो भगवते वासुदेवाय तरी सुद्धा आपल्याला पुण्य लागतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.